मद्यधुंद टेम्पो चालकाचा पोलिसांशी वाद घालत पोलिसांना शिवीगाळ व मारहाण केल्याची घटना कल्याण पूर्वेकडे चक्की नाका परिसरात गुरुवार तीस तारखेला घडली. या तरुणाला वाहतूक पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार, कल्याण पूर्वेकडे चक्की नाका परिसरात मद्यपी टेम्पोचालक गोंधळ घालत होता. कर्तव्यावर असणाऱ्या वाहतूक पोलिसांनी त्या ठिकाणी येत मद्यपीवर कारवाई सुरू केली. ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणी वाहतूक पोलिसांनी टेम्पो चालकावर कारवाई केली. मात्र टेम्पो चालकाने पोलिसांशी हुज्जत घालत वाहतूक पोलिसांना धक्काबुक्की करत शिवीगाळ करत मारहाण केली. वाहतूक पोलिसांनी मद्यपी टेम्पोचालक महेश साळुंखे याला वाहतूक पोलीस चौकीत नेले असता तिथेही त्याने अरेरावी करत गोंधळ घालत चौकीची तोडफोड केली. या घटनेची माहिती मिळताच कोळशेवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मद्यधुंद अवस्थेत असलेला टेम्पोचालक महेशला ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली.